तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य ठीक आहे परंतु त्याचा तुम्ही गैर अर्थ काढून गैरफायदा घेऊन तुम्ही ठीक आहे विडंबन समजू शकतो आम्ही विडंबन तर किती कवी करायचे पण हा खरं म्हणजे हा एक प्रकारचा व्यभिचार एक प्रकारचा स्वैराचार आणि एक प्रकारचा सुपारी घेऊन बोलण्याचं काम याच माणसाने माझ्यावर तर सोडा मी तर दुर्लक्ष केलं मी कोणावर रिॲक्शन रे, पण देत नाही कधी प्रतिक्रिया पण देत नाही कार्यकर्ते असतात त्यांच्या भावना असतात पण याच माणसाने सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस यांच्याबद्दल काय म्हटलंय बघा याच माणसाने आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या बद्दल काय म्हटलंय बघा अर्थमंत्री लाडकी बहीण म्हणतो आपण निर्मला सीतारामजी यांच्याबद्दल काय म्हटलंय मग तुमच्या पत्रकार अर्णब गोस्वामीचा भांडला तो विमानामध्ये त्याला दोन तीन एअरलाइन्स मध्ये आतमध्ये दे घुसून देत नाही बंद बॅन केलाय उद्योगपतींच्या बद्दल काय बोललंय बघा हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही आहे ते कुणाची तरी सुपारी घेऊन आरोप केलेले आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावर काय रिॲक्ट झालोच नाही मी प्रतिक्रियाच दिली नाही तुम्ही आता पहिला मला विचारताय मी मीडियाला मी बोललोच नाही मी बोलणारच नाही कारण मी काम करणारा माणूस आहे